तरी सुद्धा निवृत्ती महाराज एवढी का वैतागले? ते म्हणतात मी फेटा काढी खाली काढून ठेवणार, आता कीर्तन बंद करायच्या तयारीत आहे. महाराष्ट्राने एवढं करोडो रुपये तुम्हाला दिले हो, आतापर्यंत करोडो रुपये मोजले. म्हणजे लाखोंची गर्दी करता हे भले तुमचं यश असलं तरी करोडो रुपये तुमच्यासाठी मोजलेत. जे कथनी तुमची आहे ना, जे सांगताय ना, ते तुमच्या करणीत नाही ना. कृती आणि उक्ती याच्यामध्ये तफावत असतात कामा नये. किमान कीर्तनकारांनी याचं खरं तर भान ठेवायला हरी. खरं तर मंडळी, या महाराष्ट्रानं संत नामदेवांची कीर्तन ऐकलेली आहेत. म्हणजे नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हा कीर्तन करण्यापाठीमागचा उद्देशच खरं तर त्यांनी त्या काळात सांगितला. त्याच्यानंतर साडेतीनशे वर्षांपूर्वी तुकोबारायांची कीर्तनं सुद्धा महाराष्ट्रानं ऐकलेली आहेत. ज्या काळात व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, इंस्टा नाही, अशा काळात महाराष्ट्रातला तुकोबारायांचा एक एक अभंग खरं तर अक्षरशः अनेकांनी डोक्यावर घेतला होता. पुढे अगदी अलीकडं संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या प्रत्येकाची कीर्तन ऐकलेली आहेत. या सगळ्यांच्या कीर्तनांनी महाराष्ट्र घडलाय, या सगळ्यांच्या कीर्तनांनी महाराष्ट्र सावरलाय, या सगळ्यांच्या कीर्तनांनी महाराष्ट्राचं प्रबोधन केलंय. पण मला वाटतं अलीकडं काही कीर्तनकारांनी या महाराष्ट्राच्या उदात्त भव्य कीर्तन परंपरेला गालबोट लावायचं आता कारस्थान चालू केलेलं आहे. आणि ते कुटील कारस्थान आहे बरं का, मी फार जबाबदारीनं बोलतोय. म्हणजे मध्यंतरी मी संग्राम बापू भंडारे हे जे काही कीर्तनकार आहेत त्यांच्याबद्दल एक व्हिडिओ केला होता आणि माझ्या माहितीनं तर ते संग्राम भंडारे जे आहेत ते वारकरी परंपरेतलं काही बोलतच नाहीत. आता हे सगळं आज सांगण्याचं कारण असं आहे, महाराष्ट्रातल्या तमाम गुड्डींची मापं काढणाऱ्या एका गुड्डीचा बाप आज ढसाढसा रडलाय. बरं, मी म्हणतो रडला तर रडू द्या, मी फार जबाबदारीनं बोलतोय, रडला तर रडू द्या. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय आपल्या सगळ्यांना माहित आहे, ह भ प इंदुरीकर महाराज यांच्याबद्दल. काल परवा कोणीतरी सोशल मीडियावर एक कमेंट केली होती की गाडगेबाबांच्या नंतर महाराष्ट्रात सर्वाधिक गर्दी खेचणारा कीर्तनकार जर कोण असेल तरी निवृत्ती महाराज देशमुख अर्थात इंदुरीकर महाराज आहेत. मी तर त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना कीर्तन ऐकण्याची सवय लावली जर कोणी असेल तर ती फक्त इंदुरीकर महाराजांनी लावलेली आहे, मी ठामपणानं सांगतो, स्पष्ट सांगितलं पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की इंदुरीकर महाराजांनी काही तोंडात येईल ते बडबडावं, बाष्कळ बडबडावं, दुसऱ्याच्या पोरींची मापं काढावी, त्यांचं वाबाडं काढावं. अर्थात आपल्यालाही गुड्डी आहे, मग सगळ्या गुड्डींची मापं काढताना आपल्याला काहीतरी कळलं पाहिजे, जरा भान पाहिजे. नाहीतर मग ते आमच्या घरातल्या गुड्डीचा मोबाईल लई सायलंट असतो, ते आवाज करत नाही, नुकता घुर्र करतो, मग ते घुर्र करत ती गुड्डी तिकडे जाते. हे काढताना ती गुड्डी बी हसत असते, गुड्डीची आई बी हसत असते, पण त्यांच्या मनाला काय वाटत असेल, काय वेदना होत असतील याचाही आम्ही विचार केला पाहिजे. आता हे सगळं आजच का बाहेर आलं, कारण आता गेल्या दोन तीन दिवसात ही सगळी चर्चा चालू आहे. इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा मोठा शाही साखरपुडा झाला. आता बघा, मी फार जबाबदारीनं आणखी एक सांगतो, आपल्या ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्यात शाही खर्च करणाऱ्या एका कीर्तनकार बापाला ज्ञानेश्वरीतल्या पसायदानाचा सोयीस्कर विसर पडावा हे फार मोठं आश्चर्य आहे बरं का. तुम्ही तुमच्या पोरीचा किती मोठा साखरपुडा करावा, किती मोठं लग्न करावं, म्हणजे आता त्यांनी त्याच्याही बाबतीत सांगितलं की मी लग्न तर याच्यापेक्षा सुद्धा मोठं करणार, काही अडचण नाही. हो, तुम्हाला एवढ्या मनाला वेदना व्हाव्यात आणि तुम्ही त्या तंद्रीत एवढं असं काहीतरी विचित्र आणि विक्षिप्तपणानं वक्तव्य करावं हे सुद्धा भयानक आहे हो. निंदा साधी सहन होत नाही. म्हणजे तुकोबाराय आम्हाला सांगायचे निंदकाचे घर असावे शेजारी, ती निंदा तुम्हाला सहन होत नाही. हो, कधीतरी आम्हाला हे बघा, एक लक्षात घ्या, निंदा आदमी को शर्मिंदा नाही जिंदा कर देती है. मग तुम्हाला जर जिवंत झाल्यासारखं वाटत असेल, पुन्हा बळ आला असेल तर तुमच्यात कीर्तन तुम्ही चालू ठेवली पाहिजेत. का वैतागून आता फेटा खाली ठेवतो ना, आता मी कीर्तन बंद करण्याच्या मनस्थितीमध्ये, म्हणजे तुम्ही मतं आजमावताय का महाराष्ट्रातली की कीर्तन बंद करण्याच्या मनस्थितीत आहे म्हटल्यानंतर मग परत सहानुभूती मिळेल आपल्याला, आणि ती सहानुभूती मिळाली तर मग परत आपण मग कीर्तन तशीच चालू ठेवायची वगैरे, अशा अशा ह्याच्यात आहे का तुम्ही? अहो इंदुरीकर महाराज, तुम्हाला एक साधी गोष्ट कळली पाहिजे. तुम्हाला तुम्ही तर चांगले अभ्यासू आहात की महाराष्ट्रातली जी वारकरी परंपरा आहे ना, ही एकमेव माझ्या माहितीनं असा संप्रदाय आहे भारतामध्ये की जिथं पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया लाखोंच्या संख्येनं तिकडे पंढरपूरच्या वारीला जात आहेत. तिथं विठ्ठलाच्या शेजारी तेवढ्याच उंचीनं रखुमाईला उभा केलेला आहे आणि कुठ कसल्याही कुठल्याही प्रकारचं सवळं ववळं न पाळणारी आमची आषाढी कार्तिकीची वारी आहे. पंढरपूरला तेवढ्या संख्येनं जात आहेत. बरं, पंढरपूरच्या सगळ्या वारीचा जर इतिहास काढला तरी तिथं महिलांचं किती मोठं स्थान आहे, कसल्याही प्रकारच्या भेदभावाला थारा दिला जात नाही, हे स्पष्टपणानं बघायला मिळते. पण तुम्ही असं का करताय? म्हणजे ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये समाजाने ज्यावेळी ज्ञानेश्वर महाराजांना वाळीत टाकले, ज्ञानेश्वर महाराज घराचा दरवाजा पुढे करून घरात बसलेले आहेत, नाराज झालेले आहेत, त्यावेळी संत सुखे व्हावे पाणी विश्वरागे झाले वन्नी तरी, हे मुक्ताई जर म्हटली नसते तर कदाचित माझ्या माहितीनं ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्या वाट्याला येऊ शकली नसती हो. नामदेवांचं कीर्तन ऐकायला पहिल्या रांगेत बसणारी जी जनाबाई आहे ती अगदी धाडशीपणानं समाजाचे सगळे नियम अक्षरशः फाट्यावर मारून त्या काळात म्हणते, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, आता मजमना कोण करी. ही ही जनाबाई आमचा आदर्श असली पाहिजे. त्या चोखामेळांची बायको जी आहे संत सोयराबाई, ती आमचा आदर्श असली पाहिजे. तुम्ही कीर्तनातनं दुसऱ्याच्या पोरींची मापं काढत असताना इंदुरीकर महाराज तुम्हाला हे का आठवत नाही? बरं, मला एक सहज आठवलं म्हणून तुम्हाला सांगतो. आता एक कादंबरी येते बरं का, आणि मला तर असं वाटते आपण प्रत्येकानं वाचा. ती कादंबरी ज्यावेळी मी वाचेल, म्हणजे माझा तो आता उपक्रम चालूच आहे की पुस्तकांवर बोलू काही, बरं हे मी तेवढ्यासाठीच चालू केले, म्हणजे मी काही रेफरन्सेस आपणाला दिले की काही जणांना खटकते म्हणून थेट पुस्तक हातात घेऊन बोलायचं असं मी ठरवलं, फार जबाबदारीने बोलायचं असंही मी ठरवले.
एक कादंबरी येते, त्या कादंबरीचं नाव असं आहे की विठोबा मिसिंग इन पंढरपूर. त्या नावातच खूप काही आहे बरं का, नावच किती बोल काय बघा, विठोबा मिसिंग इन पंढरपूर. बरं, ती कादंबरी त्या लेखकानं विनायक होगाडे यांनी कुणाला समर्पित केली आहे? तर एका वाक्यात त्यांनी सांगितले की महिलांना हीन लेखणारी वक्तव्य करणाऱ्या आणि कीर्तनातून द्वेष पसरवणाऱ्या तमाम बाजारू कीर्तनकारांना समर्पित असं म्हटलं. किती बोलकी प्रतिक्रिया बघा. आणि त्या कादंबरीबद्दल त्यांनी परवा फेसबुकला एक लेख टाकला होता आणि त्याच्यामध्ये ज्या चार ओळी आहेत त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या तथाकथित कीर्तनकारांचा समाचार घेणाऱ्या ओळी आहेत. फार सुंदर सांगितलंय त्यांनी. इंदुरीकर महाराज, तुम्ही ते मनावर घ्यायला पाहिजे. विनायक होगाडे यांनी असं लिहिलंय की ना आहे अभ्यास ना नवा विचार, व्यापार मांडला विठ्ठलाचा. विठ्ठलाचा व्यापार मांडलाय म्हणतायत. ना आहे अभ्यास ना नवा विचार, मांडला व्यापार विठ्ठलाचा, पेरतात द्वेष भरतात क्लेश, वेश घालून या कीर्तनाचा, आचरट विनोद थूकरट कथन न काही चिंतन अभंगांचे, कुटती हे टाळ घालून या माळ, धंदा मांडोनिया कीर्तनाचा. या चार ओळी प्रचंड बोलक्या आहेत, प्रचंड बोलक्या, म्हणजे अगदी वर्मावर बोट ठेवले बरं का. आणि समाजानं सुद्धा हे मनावर घेतलं पाहिजे की महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेला गालबोट लावणारी, ती वारकरी परंपरा मातीत गाडणारी जी संस्कृती अलीकडे या काही कीर्तनकारांनी आणलेली आहे ना, त्या कीर्तनकारांना आता एकतर बोलावण्याचं बंद केलं पाहिजे किंवा त्यांना कान पिचक्या दिल्या पाहिजेत, त्यांच्या कानाला पकडून सांगितलं पाहिजे तुम्ही हे चुकीचं बोलताय. हे स्पष्टपणानं आता सांगायची वेळ आली. आणि मला इंदुरीकर महाराजांनी एक विचारायचं आहे साधी गोष्ट. ते काल परवा या सगळ्या ट्रोलिंगला अगदी वैतागले आणि काय म्हटले माहिती आहे का, मी माझा डोक्यावरचा फेटा आता खाली काढून ठेवायच्या तयारीत आहे आणि कीर्तन बंद करायच्या तयारीत आहे. का हो, एवढ्यात घाबरला का तुम्ही? एवढ्यात घाबरला का काय? अहो तुम्ही जर खरंच मोठ्या मनाने जर माफी मागितली ना इंदुरीकर महाराज, महाराष्ट्र माफ करून टाकेल हो. एवढ्या मोठ्या मनाचा आहे महाराष्ट्र, आमची संस्कृती आहे ती. म्हणजे पु ल देशपांडेंची विनोद सुद्धा महाराष्ट्रानं ऐकले, आचार्य अत्रेंच्या विनोदाला अक्षरशः डोक्यावर घेतलं महाराष्ट्रानं. पण विनोद करता करता, भाषणात बोलता बोलता यशवंतराव चव्हाण हे निपुत्रिक आहेत असे ज्यावेळी त्यांनी टीका केली आणि त्यांना ज्यावेळी त्यानंतरचं सत्य कळलं त्यावेळी त्या यशवंतराव चव्हाणांची आणि त्यांच्या बायकोची वेणुताईची जाऊन माफी मागितली अत्रेंनी. हो, माफी मागणाऱ्यांचा आणि माफ करणाऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे, हे आम्ही का विसरतोय? तुकोबाराय एवढी सत्याची मांडणी करत होते तरी सुद्धा समाजाच्या हिताचा हितोपदेश देताना तुकाराम महाराज काय म्हणतायत माहिती आहे? बोलिलो जे काही तुमची या हिता वचने नेनता क्षमा कीजे. जे काही सांगतोय ते तुमच्या हिताच आहे, पण काही चुकलं असेल, तुमचं मन दुखावलं असेल तर कृपा करून माफ करा, हे तुकोबाराय सांगतायत राव. तरी सुद्धा निवृत्ती महाराज एवढी का वैतागले? ते म्हणतात मी फेटा काढी खाली काढून ठेवणार, आता कीर्तन बंद करायच्या तयारीत आहे. महाराष्ट्राने एवढं करोडो रुपये तुम्हाला दिले हो, आतापर्यंत करोडो रुपये मोजले. म्हणजे लाखोंची गर्दी करता हे भले तुमचं यश असलं तरी करोडो रुपये तुमच्यासाठी मोजलेत. जे कथनी तुमचे आहे ना, जे सांगताय ना ते तुमच्या करणीत नाही ना. कृती आणि उक्ती याच्यामध्ये तफावत असतात कामा नाही. किमान कीर्तनकारांनी याचं खरं तर भान ठेवायला पाहिजे. मला तर असं वाटतं की कीर्तनाची आता तमाशातली भाषा आलेली आहे ना, त्या भाषेनं मला वाटतं कीर्तनाचा तमाशा करण्याचं तुमचं कुटील कारस्थान चालू आहे आणि ते बंद पाडलं पाहिजे. हे नको आहे. हे हे महाराष्ट्राच्या त्या वारकरी परंपरेला, एकूण महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे शोभनीय नाही.
हे आम्ही मनावर घेतलं पाहिजे. त्यामुळं एकतर तुम्ही निवृत्ती महाराज एक असं करा, डोक्यावरचा फेटा खाली काढून ठेवण्यापेक्षा त्या फेट्याच्या खाली असलेलं जे डोकं आहे ना, त्या डोक्यातला महिलांबद्दलच्या विकारांचा जाळ काढून टाका, फेटा तसाच ठेवा. आजही त्या कीर्तनाच्या गादीवर उभं राहून तुम्ही कीर्तन करायला काही अडचण नाही. तुम्ही निवृत्ती महाराज एक असं करा, डोक्यावरचा फेटा खाली काढून ठेवण्यापेक्षा त्या फेट्याच्या खाली असलेलं जे डोकं आहे ना, त्या डोक्यातला महिलांबद्दलच्या विकारांचा जाळ काढून टाका, फेटा तसाच ठेवा. आजही त्या कीर्तनाच्या गादीवर उभं राहून तुम्ही कीर्तन करायला काही अडचण नाही. आता तुमच्या विषयाबद्दल ती विलास बडेचे पत्रकार आहेत, त्यांनी एक डिबेट घेतला आणि त्या डिबेटमध्ये त्या शिवलीलाताई पाटील आल्या. शिवलीलाताईंना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे ताई, की तुम्ही त्या इंदुरीकरांची स्टाईल मारण्याचा प्रयत्न करताय, कॉपी करताय, त्यावेळी तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे की तुमची भाषा घसरते हो, तुमची भाषा घसरते, तुम्ही त्या वारकरी परंपरेचं काहीतरी सोडून वेगळं बोलताय. तर थोडा अभ्यास करावा लागेल. तुकोबाराय हे सांगतायत की अभ्यासून प्रकट म्हणजे अभ्यासून प्रकटलं पाहिजे, की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, अभ्यासच करावा लागेल आम्हाला. आणि नशीब आहे, नशीब निवृत्ती महाराज देशमुख उर्फ इंदुरीकर महाराज, तुमचं नशीब आहे आमच्यासारखे तुकोबारायांच्या विचारांचे वारसदार तुमच्या मुलीच्या साखरपुड्याला आले नाहीत. मुळातच इज्जतदार लोग हमें उनके महफिलों में नहीं बुलाते, क्योंकि हम जैसे बेवकूफ सच बोलकर माहोल बिगाड देते हैं. आणि त्यामुळं तुकोबारायांचाच हा वारसा आहे आम्हाला, की तुम्हाला सुद्धा कदाचित, की सत्य असत्याशी मन केले वाही मानिले नाही बहुमत. आम्ही सत्याशी बांधील असलेली माणसं आहे, बहुमत कुठल्या बाजूने काही फिकीर नाही. इंदुरीकर महाराज आणि असे इंदुरीकरांना फॉलो करणारे जेवढे तरुण कीर्तनकार आहेत त्यांनी सुद्धा या गोष्टीचं भान ठेवायला पाहिजे. आपण हरिभक्त परायण जर असू तर त्याचं भान अगदी ठामपणानं आपण ठेवलं पाहिजे आणि त्या कीर्तनाच्या गादीला कसल्याही प्रकारचं गालबोट आपल्यामुळे लागणार नाही याची दक्षता घ्या. आपल्या विनोदानं माणसं खळखळून हसलीच पाहिजेत, पण आपल्या विनोदानं एकही माणूस दुखावला गेला नाही पाहिजे याची खबरदारी इंदुरीकर महाराज तुम्ही इथून पुढच्या काळात घेण्याची गरज आहे. एक निंदा, एक ट्रोलिंग तुम्हाला सहन होईना झालंय. आपल्या त्या आता इंदुरीकर महाराजांच्या मुलीबद्दल जर कोण ट्रोल करत असेल तर तुम्ही चुकीचं करताय. तुम्ही मुळात इंदुरीकरांच्या मग पंक्तीत जाऊन बसताय, लक्षात ठेवा. त्यांच्या प्रवृत्तीला तुम्ही साजेसं काहीतरी करताय, हे चुकीचं आहे, याचा कुणी निषेधच करेल, मी त्याचा मनापासून धिक्कार करतो. पण आपल्याला सुद्धा एक गुड्डी आहे, ही इंदुरीकर महाराजांनी दुसऱ्यांच्या गुड्डीची मापं काढताना लक्षात ठेवायला पाहिजे होतं. बस, याच्यापेक्षा काही वेगळं सांगायचं नाही. मंडळी, आपल्या सगळ्यांना या विषयाबद्दल काय वाटतं? इंदुरीकर महाराजांनी फेटा खाली ठेवण्याच्या ऐवजी मी तर म्हणतो फेटा डोक्यावरच ठेवावा, त्या डोक्याच्यातले विचार फक्त महिलांबद्दलचे बदलावेत. महिलांना मान सन्मान देणारा हा महाराष्ट्र आहे, त्यांनी ते कीर्तनाच्या माध्यमातून करावं आणि तरुण कीर्तनकारांनी इंदुरीकरांना फॉलो जरूर करावं, पण इंदुरीकरांचे हे जे काही चुकीचे विचार आहेत ते फॉलो करताना आपण दहा दहा विचार केला पाहिजे. पुन्हा एकदा सगळं संत साहित्य उघडा, ते संत साहित्य मनापासून वाचण्याचा प्रयत्न करा आणि कीर्तनातनं तेच समाजाला सांगा जे समाजाच्या हिताचं असेल. बस, याच्यापेक्षा वेगळं काही सांगणार नाही. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.